मला खरं तर हे ऐकायचंय की जयंतचा विषय निघाल्यावर मला मेघन म्हटलेला की जेव्हा जयंतचे तू कॉक्रोचचे सीन बघितले, सस्याचे सीन बघितले आणि नंतर तू त्याला मस्करीत असं म्हणत होतीस की तू देखील जयंतसारखा टॉक्सिक वागतो कधी कधी.
हा. हा. ये <laughs> टॉक्सिक म्हणजे नाही नाही नाही, कसं व्हायचं, त्याला एक तर मुळात मला चिडवायला खूप आवडतं.
तर हे काय आहे नेमकं?
म्हणजे मला राग आला असेल ना तर तो मला धड रागूही देत नाही, तो मला हसवतो. आणि मग त्याचं असं असतं, म्हणजे जसं जयंत म्हणतो ना जान्हवीला, अगं रडू नकोस तू, हस हस हस, तसं तो कितीतरी वेळा मला करायचं. म्हणून म्हणलं तू सेम जयंत होतोयस आता.
मला सांग, त्या नात्यातलं पहिलं भांडण कोणतं होतं?
तशी तर रोजच होत असतात. पहिलं आठवतच नाहीये ग, जेन्युअनली नाही आठवत आहे, कारण की आमची भांडणं ॲज सच कधी झालीच नाहीये. ती अशी सुरुवात होते आणि तो संपवून टाकतो.
वा. आणि पहिले नात्यात सॉरी म्हणणं खूप इम्पॉर्टंट असतं. पहिलं सॉरी मेघन कशा कशाहून ते त्याला सॉरी म्हणायला भाग पडतेस?
कोण म्हणणार? काहीही असू देत, ऍब्सोल्युटली एनी रिझन. आणि भांडण सुद्धा कधी होतं जेव्हा माझा मूड असेल तेव्हा. मी त्याला सांगते, मेघन मला भांडायचा मूड आहे, माझ्याशी भांड.
म्हणजे पहिली अशी व्यक्ती जिला मी भेटते जी त्याला सांगते की मला भांडायचंच भांड. मग विषय कुठून येतात ते भांडण्याचे?
हो, काहीही असू देत, टॉवेल का असा आहे, कप का नाही धुतलाय, एनी रिझन.
ते भांडण किती वेळ चालतंय?
3 ते 4 मिनिटं,
बस. हा म्हणजे ठीक आहे.
थोडं थोडं, म्हणजे तो मूड संपला की झालं बास, चला हॅपी.
पण कोणी कोणाला पहिले प्रपोज केलं होतं?
मेघननेच ऍक्च्युली प्रपोज ॲज सच नव्हतंच काही, त्यांनी कन्फेस केलं होतं. सो तेव्हाच म्हणजे सेटवर केलं होतं त्यांनी.
ओके, ते सेटवर केलं. वा, म्हणजे हे सेट.
येस येस येस. त्याचा एक वेगळा प्रॉपर सेगमेंट, कारण की ती वाली जी स्टोरी आहे ती कमाल आहे. ते दोघे सांगू तुला.
ओके, म्हणजे आता लवकरच दोघांचा एक इंटरव्ह्यू करण्याची गरज आहे आणि तोही लवकरच घडणार आहे.
<laughs> Yes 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 yes.
पण मला सांग की जेव्हा त्याच्या भावाची दोन मुलं आहेत, त्यांच्यासोबतचा तुझा बॉन्ड कसा आहे आणि त्यांना तू किती आवडतेस आणि कसं एक असं ना फ्रेंड झोन होतो त्यांच्यासोबतचा, तो किती झाला?
हा, <laughs> येस येस येस. म्हणजे सुरुवातीला तर ते खूप लाजायचे. म्हणजे जेव्हा जेव्हा मी त्याच्या घरी गेलीये तेव्हा ते असे मागच्या खोलीत पळून जायचे, लपून बसायचे, बोलायचे नाही. आणि तो जो मोठा वाला आहे रिदान, तो माझ्याशी चॅट करायचा मेसेजवर. सो मी तेवढ्या पुरताच बोलायचो. पण त्याच्यानंतर हळूहळू आम्ही कॉल ऑफ ड्युटी वगैरे असे काय काय गेम्स वगैरे खेळायला लागलो, मग गप्पा मारायला लागलो, मग फेस टाइम व्हायला लागले खूप. सो असं ती आमची फ्रेंडशिप झालीये.
आणि आता खूप चांगला बॉन्ड झाला.
Yes yes yes.
मी असं ऐकलेलं की जेव्हा रंग माझा वेगळा ही मालिका सुरू होती तेव्हा त्यातलं काम त्याच्या घरच्यांना खूप आवडायचं, तुझं काम.
या. हा हा हा.
सो आत्ता काम करतेस आणि आत्ता त्यांच्या काय प्रतिक्रिया आहेत, म्हणजे ते तुझी मालिका किती फॉलो करतायत आणि त्यांना किती आवडते? म्हणजे असं असतं ना की सासू सासऱ्यांची कॉम्प्लिमेंट आली आहे का?
येस. हो हो हो, बऱ्याचदा येते. आणि कितीतरी वेळा काका मला मेसेज पण करतात की खूप छान काम केलं आहेस यात, मस्त आहे वगैरे वगैरे.
तो येतात कॉम्प्लिमेंट्स मला बऱ्याच चांगल्या येतात आणि मुळात त्यांना माझं काम आवडतं खूप.
येस. आणि मेघनच्या कामाबद्दल काय वाटतं आणि मेघनला तुझं काम किती आवडतंय?
मेघनला पण माझं काम खूप आवडतो, पण काही काही वेळेला जेव्हा कुठे काही एक राहून जातं त्यावेळेला मग तो मला पॉइंट आउट करून दाखवतो की हे बघ इथे तू हे करू शकली असतीस, थोडेसे हातवारे असं थोडंसं काहीतरी कर. लाईक ओके, सो मी ते नेक्स्ट टाइम साठी नीट लक्षात ठेवते.
येस, तुला त्याचं काम किती आवडतंय?
मला तर प्रचंड आवडतं, मला मज्जा येते त्याचं काम बघताना. म्हणजे माझी आई तर म्हणते की तो करेक्ट काम करतोयस कारण की तू त्याला घरात एवढा त्रास देतेस, त्यामुळे तो जान्हवीला एवढा त्रास देऊ शकतो.
मला सांग की आईचा आणि मेघनचा बॉन्ड किती छान आहे आणि तुझ्या घरात तो लाडका आहे?
हो हो हो, डेफिनेटली खूप लाडका आहे तो. म्हणजे आई आणि मेघनचं ना एक थोडंसं अशी गंमत जम्मत चालू असते की तो माझ्या बाबांना बाबा म्हणतो आणि बाबांना ते नाही आवडत की बाबा काय असं होतं त्यांचं, आणि आईला तो काकू म्हणतो. सो शी is like की बाबांना बाबा म्हणतोय, मला काकू का बोलतोय हा, मला काही नाव का नाही ठेवलं अजून. ते तसं त्यांचं ते चालूच असतं.
पहिल्यांदा मेघन घरी आला होता तेव्हा घरी काय सिच्युएशन होती आणि मेघन कशा पद्धतीने, असं असताना की तोच बोलतो अरे मला कसं तरी वाटतंय, मग घरी येताना काय विचारतील काय बोलतील, तेव्हा तो कसा होता?
काहीच नाही, आजी सगळे चिल आहेत, काही कोणी टेन्शन नाही घेतलेलं.
एकदम चिल, येस, म्हणजे आता लग्नानंतर खूप काही काही किस्से आम्हाला ऐकायला मिळणार आहेत.
<laughs> हो.
marathi मनोरंजन सृष्टीमधील मालिका, चित्रपट, नाटक तसेच कलाकारांबद्दलच्या नवीन अपडेट्स जाणून घेण्यासाठी नक्की सबस्क्राईब करा itsmajja marathi या आपल्या नवीन यूट्यूब चॅनलला.